आज विसर्जन आहे आपल्या गौरींचं. महालक्ष्मी आपल्या गावाकडे कसं म्हणतात लक्ष्म्या, महालक्ष्म्याचं. मग विसर्जना दिवशी हे बघा अशा प्रकारे दोरी करतात. हराळी, आघाडा, तुळस, पानं, फुलं आणि हे सूत असतं. अनेक प्रकार घेतात त्याच्यामध्ये, अनेक प्रकारचे पानं फुलं पण घेतात. पण माझ्याकडे जेवढं अवेलेबल आहे तेवढं मी घेतलेलं आहे. आपण हळदी कुंकू लावून अशा प्रकारे ह्या दोऱ्यांना गाठी बांधतो आणि मग धूप आणि हे करून सर्व हे का तयारी करून ठेवली मी धूप वगैरे. मग तिथं आरती वगैरे करून आपण देवीच्या ओटीमध्ये ठेवतो आणि अशा प्रकारे विसर्जन करतो. दोरे बांधल्यानंतर मग आपण हळदी कुंकू लावायचं दोन्ही पण आपल्या लक्ष्म्याला. हळदी कुंकू म्हणजे आपण आता चालल्यात ना, त्यांचं विसर्जन आहे, मग दोरे बांधून घ्यायचं, हळदी कुंकू लावायचं, तोपर्यंत दही भात वगैरे सगळं तयारी करून ठेवायचं. आरती वगैरे करून घ्यायचं आणि धूप लावायचं आणि त्याच्यावर आपण ऊट टाकायचं आणि त्याच्यावर दोरे धरायचे. गणपतीला हराळी वगैरे हार वगैरे घालून, देवीला आज काय हार घातला नाही, फुलं वगैरे वाहिली, मग आरती केली.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, प्रसन्न ते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर करतो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिगुणी गुणी पाहता तुझेसे नाही, चारी श्रमले परंतु न काही. सारी वाट करता मी पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पाऊस एवढे. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदाशा, करशात पसरी चोडी तोडी गोपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा न.
बांधलेले दोरे सर्व आपल्या ओटीमध्ये घ्यायचे आणि आपण दे देवीला मागायचं, आपल्या नवऱ्याला, मुलांना आयुष्य मागायचं, घरामध्ये शांतता, सर्व देवीला काय आपल्या मनात असेल ते सर्व देवीला मागायचं आपण. मग हे सर्व दोरे बांधलेले असे त्यांच्या ओटीत किंवा त्यांच्या डोक्यावर ठेवतात. झालं, त्यांचं विसर्जन झालं.
अशा प्रकारे आपलं महालक्ष्मीचं विसर्जन विसर्जन झालेलं आहे बघा. आपल्या आपल्या सासरला नांदायला चालल्यात. सुखाचा संसार होते बाईचा आमच्या. ही लक्ष्मी सतत घरात राग आमच्या, दरवर्षी अशीच येत जा.